नागपूर जिल्ह्यात 9 जुलैला शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. नागपूर जिल्ह्याला येलो अलर्ट जारी, अतिवृष्टीचा इशारा. नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत. पावसामुळे जिल्ह्यात अनेक भागात रस्ते जलमय, पूरसदृश परिस्थिती. नागपूर. भारतीय हवामान विभागाने नागपूर जिल्ह्यासाठी 8 जुलै रोजी ऑरेंज अलर्ट आणि 9 जुलैसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी कालपासून मुसळधार पावसाची नोंद झाली असून आगामी 24 तासात अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन सतर्क झाले असून नागरिकांना खबरदारीचे आवाहन करण्यात आले आहे. पावसामुळे अनेक भागात रस्ते जलमय झाले असून काही ठिकाणी पूरसदृश परिस्थिती उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेता नागपूर जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी 9 जुलै 2025 रोजी नागपूर जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी शाळा, महाविद्यालये आणि कोचिंग क्लासेस यांना सुट्टी जाहीर केली आहे. ही सुट्टी नागपूर महानगरपालिका क्षेत्रासह संपूर्ण जिल्ह्याच्या सीमांमध्ये लागू राहील. आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 अंतर्गत जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या अधिकारांचा वापर करून हा निर्णय घेण्यात आला आहे. जिल्हा प्रशासनाने नागरिकांना अनावश्यक प्रवास टाळण्याचे आणि अधिकृत मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. तसेच शाळा महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांना सुट्टीची माहिती तात्काळ पोहोचवावी असे आदेश देण्यात आले आहेत. जनता टाइम्स, जनता टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.